Ratnagiri Sindhudurg आत पुढचे काही तास वेगाच्या वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा. Ratnagiri त पावसाला सुरुवात. मान्सूनपूर्व पावसाचा राज्यभरात शेतीपिकांना मोठा फटका. कांदा, भुईमुग, मका, बाजरीचं मोठं नुकसान. Nashik मध्ये काढून ठेवलेला कांदा पावसात भिजल्याने शेतकरी हवालदिल. मराठवाड्यात अवकाळी अवकाळीचा तडाखा. गेल्या सतरा दिवसात वीज कोसळून सत्तावीस जणांचा मृत्यू, तीनशेच्या वर जनावरं दगावली. अलमट्टी धरणाबाबत मंत्रालयात जलसंपदा विभागात आज होणार बैठक. अलमट्टीची उंची वाढवण्यास कोल्हापूर, सांगलीतून विरोध. बैठकीला एकाही विरोधी आमदाराला मात्र निमंत्रण नाही. ठाण्यात शिंदे शिवसेनेच्या माजी नगरसेवकाच्या कार्यालयात हल्ला. सुधीर कोकाटेंच्या कार्यकर्त्यांवर वार. पूर्व वैमनस्यातून हल्ल्याची माहिती. यवतमाळ भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आदित्य मानेंना जीवे मारण्याचा प्रयत्न. शतपावली करत असताना अंगावर घातली गाडी. पाकिस्तानात माझं लग्न लावून द्या, ज्योती मल्होत्राचं I S I एजंटसोबतचं व्हॉट्सअप chat उघड. एन I एकडून ज्योतीची अकरा तास कसून चौकशी, आज कोर्टात हजर करणार. मराठवाड्यातील बालविवाहाचं भीषण वास्तव समोर. शेकडो अल्पवयीन चिमुकलींच्या पोटात गर्भ. एकट्या संभाजीनगर जिल्ह्यात वर्षभरात चारशे त्रेपन्न अल्पवयीन मुलींची डिलिव्हरी. युट्यूबर ज्योती मल्होत्रानं सुवर्ण मंदिर आणि काश्मीरातील पर्यटन स्थळांचे व्हिडिओ I S I एजंटसोबत केले होते शेअर. एन I एच्या तपासात धक्कादायक माहिती समोर. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जम्मू काश्मीरमध्ये टी सेव्हन्टी टू टँक तैनात. चार हजार मीटरपर्यंत क्षेपणास्त्रे डागण्यास सक्षम. पाकण्यांच्या घुसखोरीचे मार्ग सील करण्याचं उद्दिष्ट. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात सलग दुसऱ्या दिवशी होणार सुनावणी. कायद्याला स्थगितीची याचिकाकर्त्यांची मागणी. शाडूच्या मोठ्या गणेशमूर्ती दीड लाख रुपये फूट, पैसे आणायचे कुठून? किमती सार्वजनिक मंडळाचं टेन्शन वाढलं.